आता आपण चाललोय कोतवली गावामध्ये. खास तो अवनीशला न्यायला आला होता हव्या. तर मंडळी फायनली कोतवलीमध्ये पोहोचलोय. इकडे आहे झाडांमध्ये गेलोय नवीन घर, पण मस्त वातावरण आहे, शांत आहे एकदम. मला एक काहीतरी पडलेलं दिसलंय. तर मंडळी तुम्ही बघताय हा जो रस्ता गेला ना समोर, तो गेला कातळवाडी आणि सुर्वेवाडीमध्ये, आणि इकडे वरती गेला तो सोनगाव आणि कोतवली. ही आहे घाणेकुंट दोन नंबर शाळा, जिल्हा पूर्ण प्राथमिक शाळा. आता आपण इकडून पुढे जायचं. नमस्कार, मी पुरुषोत्तम सागवेकर, विशेष परशुराम भूमी आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मंडळी आता आपण चाललोय कोतवली गावामध्ये. तिकडे आहे माझा मित्र, म्हणजे त्याला पण भेटवतो, तो आपल्याला खास न्यायला आला आहे. आणि आता आपण आलो आहे सोनगाव फाट्यावरती. हा जो रस्ता दिसतोय ना, हा मागे गेला इकडे, तो आतमध्ये गेला सोनगावला. चार किलोमीटर आहे सोनगाव आणि इकडे गेला कोतवलीकडे. आणि माझ्यासोबत आहे हा अविनाश राऊत, म्हणजेच आम्ही त्याला आव्या म्हणतो, आणि आपले अवनीश साहेब. अवनीश आहे काय? <laughs> तर आता आम्ही जातोय कोतवलीमध्ये. खास तो अवनीशला न्यायला आला होता आव्या. तर आता इथे सोनगाव फाट्यावरती थांबला. आणि सोनगाव फाट्यावरचा आणि आपला सोनगावमध्ये जे वीज प्रकल्प, हे दोन आपले व्हिडिओ आहेत ना, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिले. जर बघितले नसतील ना ते दोन्ही व्हिडिओ तर तुम्ही नक्की बघा. चला आता पुढे जाऊया.
कोतवली आणि सोनगाव.
अच्छा, घाणेकुंड, कोतवली, सोनगावांचं अच्छा तीन गावांचं हायस्कूल काय?
हायस्कूल आहे हे बांधलेलं आहे ते. आणि कुठं काय तर माहिती आहे तिथे ती कोतवली सीमा, तिथून हद्द सुरू कोतवली.
हां, बरं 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 बरं. म्हणजे आता ही इथे पुढे गेल्यावर कोतवलीची सीमा चालू आहे. हे हायस्कूल आहे ना रे? बरं बरं बरं.
काय नाव? मोहम्मद हुसेन मोहम्मद अमीन परकार माध्यमिक विद्यालय.
सीमा दाखवतो.
ओके, आणि हीच सीमा आहे ना?
तो तो चौथरा पाठी गेला.
अच्छा अच्छा, तो चौथरा गेला तो. Okay okay okay.
खेंडी.
काय
खेंडी खेंडी म्हणतात ते.
हे खेंडी? अच्छा, म्हणजे चिपळूणचा खेंडी तसं हे खेंडी काय? आंब्यांची आहे ना?
राहणार.
रानवारा काय? अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे या बागेचं नाव रानवारा. अच्छा, काजू आंबे, अजून काय आहे? काजू आणि आंबेच जास्त दिसतात. हां हां हां, नारळीची का? येस, म्हणजे आपण कोतवलीला पोहोचलो ना आता.
बापरे.
तर मंडळी हे बघताय कोतवली आंबरेवाडी स्टॉप आहे, इथे बस थांबते. पण बस वळून यायला खाली जाते ना रे. हे इकडे बघताय तुम्ही, इथूनही देखील खाली जायला आहे, आव्याच्या घरी जायला. तर आता आपण आलो पाटीलवाडी, इथे स्टॉपची शेड पण बांधली वाटतं. आणि पुढे कुठे रस्ता गेला तो रे?
तो खाली गेला. खाली तो बौद्धवाडी गेला.
वाडी आणि ह्याला ना आपले बौद्धवाडी आणि दुसरं काय ते खाडी आहे ना, खाडीकडे गेला तिकडे.
कोळीवाडी.
येस येस, भोईवाडी बघ. आणि आता आपण टर्न घेऊन आलो डायरेक्ट त्यांच्या वाडीमध्ये.
हा.
तुम तर मंडळी फायनली कोतवलीमध्ये पोहोचलोय. माझ्या मागे बघाल तर काही घरं आहेत आणि झाडं भरपूरच आहेत. आणि मागे बघताय हे आव्याचं जुनं घर आहे आणि इकडे आहे झाडांमध्ये गेलंय नवीन घर. आपण आता जाणार आहे नवीन घरामध्ये. मस्त वातावरण आहे, शांत आहे एकदम. आव्याची आई काहीतरी बागेमध्ये करते. काय म्हणताय?
काय म्हणताय काय गौरी गणपती असा होता का?
सांगतो काय झालं, काय झालं सांगतो, सगळं सगळं सांगतो, त्यासाठीच आलोय मी खास.
हात हे हात हे
<laughs> होय, इकडे बघा हे भाजी वगैरे आपण नंतर बघायला येऊया थोड्या वेळाने, आव्याला घेऊन येऊया. मस्त भाजी लावली, द्या इकडे. आणि आपण आता मागच्या बाजूने आलो ना रे?
जा पुढच्या बाजूने या.
Yes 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 yes.
आवडलं जरा लवकर.
चलो आव्या, ती गाय काय हे केली आहे तुमचीच आहे का?
काय तिकडे आहे?
काय तिकडे पाठी हा बैल आहे.
बैल कोणाचा हा? अरे वा, ते बघ अम्मा बघ अवनीश.
इकडे इकडे काय इकडे बघायला.
अच्छा, घरी जायच्या आधी गाय बघून जाऊया अवनीश. सावकाश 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 सावकाश. अच्छा, इकडे सलून तुमचं घरचं.
ते मारत नाही काय?
अच्छा, अम्माला हात लावा. हा, नमस्कार कर अम्माला. अरे वा,
नाही मारत.
अवनीश नाही घाबरत. मंडळी हे वासरू आहे गाईचं. जा हात लाव, हात लाव, काय नाही करत, हात लाव. अरे वा, <laughs> ते घाबरते तुलाच.
हात फिरव, हात फिरव, डोक्यावरती हात फिरव, काय नाही करणार. प्रेमाने हात फिरव, मग काय नाही करत. अरे वा. <laughs> ते घाबरते आहे ना. मगाशी मी तुम्हाला आमरेवाडी स्टॉप दाखवला ना, तिकडून जर तुम्ही आलात ना तर तसे इकडून आपण येणार. आणि हे इकडे आहे गुरांचा गोठा, आव्याचाच आहे. ही त्यांची नारळाची झाडं बघा किती आहेत. लास्ट टाइम आव्याने ना म्हणजे कोरोनाच्या टाइममध्ये इथे एक सुकलेलं त्याचं नारळ आहे, हे बघा, हे वालं वरती चढून त्याने दोन पोपटाची पिल्लं काढलेली, मस्त होती, पण त्याच्या बाबांनी सोडून दिली, मोठी झाली. आणि आणि हे आहे आव्याचं घर, आणि तिकडे मी तुम्हाला दाखवलं आव्याचं जुनं घर. आता आपण घरी जाऊया आव्याच्या. अवनिशची खूप मजा झाली आहे, खेळतोय नुसता आव्या. अवनिशची खूप धमाल झाली आहे. इकडे आहे तुळशी वृंदावन. हवा बघा किती सुटली आहे. आई वडिलांचा आशीर्वाद. घरभरणी झाली सत्तावीस चार दोन हजार पंधराला. आणि ना मी इथे रांगोळी काढली होती, मला जर तो फोटो सापडला माझ्याकडे मी ती रांगोळी दाखवेन तुम्हाला. आणि ही आहे एंट्री, इकडून आहे टेरेसला जायला, आपण जाऊया टेरेसवर. आणि आव्याने इकडे मस्तपैकी झाडं लावलेली आहेत कुंड्यांमध्ये.
जेवायला आलो मी.
जेवायला आलाय तो. तर म्हणजे हे बघा, इसवी सन एकोणीसशे तेहतीस ते दोन हजार चौदा मधलं हे आव्याचं जुनं घर आहे. आणि ह्याच जागेवर होतं ना रे आव्या?
हो, इथे.
बरं बरं बरं. आणि नंतर मग हे नवीन घर बांधलं, म्हणजे किती एकोणीसशे तेहतीस पासून दोन हजार चौदा पर्यंत होतं. जुनं घर भारी होतं, आम्ही येऊन गेलोय, मी खूप लहान होतो. I think आपण दोघं पण नाही का लहान होतो. <laughs> आणि अवनीशचे खूप मस्ती चालू आहे. काय करतोय? आणि आता काय करणार आहेस तू आतमध्ये जाऊन किचनला? आजी काय देते तुला? काय काय दूध देणार? अरे वा, मजा आहे अवनीशची.
काय काय जेवण करते मग?
तर इकडे आहे ना हे गेट बघा किती मस्त लाकडाचं बनवलंय. आणि हे आहे देवघर. हे बघा, हे कुळदाचं जे पीठ असतं ना त्याची पोळी घातली, म्हणजे झुणका टाईप.
हो.
आणि इकडे आव्याची आई भाकऱ्या करतायत. होय, इकडे भाकऱ्या चालू आहेत. तर म्हणजे ही जी कॉट बघताय ना तुम्ही, ही बघा ब-, दिसतेच म्हणजे खूप जुनी असल्यासारखी दिसते. आणि ही अविनाशच्या आजोबांच्या काळातली ही कॉट आहे, त्यांनी अजून जपून ठेवली. तर म्हणजे मघापासून मी घरातून आलो, इकडे आम्ही खेळतोय, अवनीश फिरतोय, मजा करता चालली आहे सगळ्यांची. आणि अवनीशचं तर काय खूपच धुमाकूळ घातलाय अवनीशने. अवनीश खूप खेळतोय, नुसता इकडे तिकडे उड्या मारतोय. आता हे बघा, हे असं चाललंय. दूध पिऊन झालं ना अवनीश?
झालं.
झालं. तर म्हणजे सांगायचा मुद्दा हा आहे की अविनाश कोण? अविनाश माझा मित्र आहे. म्हणजे तसं म्हणायला गेलं ना, माझे आजोळचे म्हणजे माझे आजोबा आहेत ना, त्या ते आजोबांचे म्हणजे हे अविनाशचे जे आजोबा आहेत किंवा अविनाशचे जे बाबा आहेत ते सगळे म्हणजे तसे गावगाव शेजारी शेजारी, त्यामुळे ओळख त्यांची आहे. पण ते एक मित्रत्व वगैरे ह्या गोष्टी आहेत. आणि त्यानंतर अविनाश आणि माझी पण चांगली मैत्री झाली आम्ही शाळेत असतानापासून. त्यामुळे मग आम्ही एवढे चांगले मित्र, त्यामुळे मग इकडे आलोय आम्ही कोतवलीमध्ये. आणि यांचं सलून आहे लोट्यामध्ये, श्रीराम सलून. त्यामुळे अविनाशशिवाय मी केस कापत नाही किंवा दाढी करत नाही, <laughs> हा मुद्दा सांगायचा. आणि तिथे आता अविनाश आहे, तो बहुतेक ऐकतोय सगळं मी बोलतोय ते. तर जायचं जायचं जायचं, त्यामुळे मग आजचा तो मुहूर्त लागला आणि इकडे आम्ही आलो त्याच्या घरी. त्याने बरीचशी बाग वगैरे केली आहे इकडे मागे किंवा घराच्या मागच्या साईडला देखील बाग केली आहे, ती आपण आता बघायची आहे. आणि खूप भारी माणसं आहेत तिथे, त्यामुळे आलोय. तुम्हाला पण दाखवतो आता, अजून बऱ्याच गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत त्या दाखवतो. आणि इकडे बघा काय चाललंय, हे बघा नुसतं खेळणं. अवनीश कसं वाटतं इकडे येऊन कोतवलीला?
एवढं छान वाटतंय.
एवढं छान वाटतंय. नुसता तो इकडून तिकडून फिरतोय, नुसता धावतोय, लागणार तसा अवनीश.
हा,
हा सांग सगळ्यांना खेळायला या.
खेळायला या सगळ्यांनी.
एकटाच खेळतोय अवनीश, हो ना?
हो, माझ्या परत कोण आले नाही.
मग कोणच नाहीये खेळायला सोबत तुझ्या. इकडे बघ, मग
खेळायला नाही कोण.
खेळायला कोण नाहीये. मस्ती मस्ती चालले त्याचे. तर मंडळी ना आता आम्ही टेरेसवर आलोय. वरून इतकं छान दिसतंय ना पूर्ण, म्हणजे कोतवली गावातली जी घरं आहेत ना ती खूप मस्त दिसतात. ती मी तुम्हाला आता दाखवतो, खूप भारी वाटतंय.
हा तुला आवडतं तिकडं जाय खायला ते आणि मी तुला मला खेळणं मला खेळणं पाठवीन आणि
तिची केस तोंडामध्ये जातात.
हो बघ तिकडे बघ, तिकडे मामा बघ.
तर म्हणजे ही जी आमची मांजर आहे ना घरी, तिची ही मम्मी आहे. हो ना अवनीश? मम्मीला भेटला अवनीश, <laughs> मांजरीच्या मम्मीला. ती पण भारी आहे एकदम, झोपली मस्त.
बघ काय करते काय तुला ती, काय करते काय नाही ना. आमची माझा हात नाही लाईत कुणाला.
लाईट दिली तर
तर म्हणजे आता मी जेवायला बसलोय. बघा, आव्याच्या आईने बरंच काही बनवून ठेवलेलं आहे आणि अजून पुढ्यात येत प येत आहे पण हळूहळू. हे आहे वांगा बटाटा भाजी, इकडे आहे भाकरी, हे आहे फेणी
दही खातोय?
दही घे, खाईल तो, खाईल तो.
पापड, हे आहे
दही घे.
ए दही देव काय?
भात आणि इकडे आहे झुणका.
दही देव, दही देव काय?
दही फेवरेट आहे अवनीशचं, आवडत आहे आवडत आहे.
नाही काय आवडतंय का?
आणि इकडे आहे वरण.
थांब दही दे.
आणि अवनीशचं जेवण बघा, अवनीशला छोटा तांब्या दिलाय त्याच्या आव्या मामाने आणि अवनीश मस्तपैकी जेवतोय. इकडे बघा, अवनीश जेवायला बोलाव सगळ्यांना.
तो नाही दही खाल्ल्यानंतर राहणार.
सगळ्यांना जेवायला या.
हो का? आणि तिकडे बसलेत आमचे अविमित्र. <laughs> तर मंडळी मस्तपैकी जेवून झाल्यानंतर झोप लागली. अवनीश देखील आतमध्ये झोपलाय. आणि मी आलो तेव्हा तुम्हाला एक गोष्ट सांगितली, ते म्हणजे हे इकडे दिसतंय ना, ते अव्याचं जुनं घर आहे असं सांगितलं. तसं नसून ते पहिला वाडा होता, गुरांचा वाडा होता. आणि त्यांनी जेव्हा हे जे घर आहे ना, हे नवीन घर बांधल्यानंतर तिथे त्यांनी राहण्यासाठी पण केलं आहे. म्हणजे तिथे पण आपण राहू शकतो. तिथे चूल आहे त्यांची, ते आपण आता बघूया जाऊन आतमध्ये कसं केलं आहे. आणि जो वाडा आहे ना, आत्ता जो वाडा आहे तो हा आहे, जो मगाशी तुम्हाला मी दाखवला. आणि आता आम्ही चहा घेणार. चहा तुम्ही बघितलीच, गरम होतीये, चहा तयार होते. चहा झाली, चहा घेतला की थोडं आपण फिरूया इकडे मस्त.